Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षाची शेवटची तिथी ही सर्वपित्री अमावास्याला येते. यंदा एकवीस सप्टेंबरला आहे सर्वपित्री अमावस्या. तिला महालय आणि सर्व मोक्ष अमावस्या असं देखील म्हटलं जातं. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा पितृपक्षातील शेवटचा दिवस असतो. या दिवशी केलेले श्राद्ध आणि तर्पण सर्व पितरांना समर्पित असते. या दिवशी आपण पितरांना निरोप देतो. ज्या पितरांचे श्राद्ध करायचे राहून गेले असेल किंवा ज्यांना श्राद्धाची तिथी आठवत नसेल अशा पितरांचे श्राद्ध या दिवशी करतात. त्या दिवशी सर्व पितरांचे नाव घेऊन श्राद्ध करावे. हे श्राद्ध पितृदेव स्वीकारतात. म्हणूनच याला सर्वपित्री अमावस्या असे म्हटले जाते. पितृपक्षाच्या काळात आपले पितर या पृथ्वीवर येतात. म्हणूनच या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करून आपण पितरांना आदराने निरोप देतो. या वर्षातील दुसरं आणि शेवटचं सूर्यग्रहण आंशिक असून ते एकवीस सप्टेंबरला रात्री अकरा वाजता सुरू होणार असून बावीस सप्टेंबरला पहाटे तीन वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणारे हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नसल्यामुळे सर्वपित्री अमावास्येला पितरांचं श्राद्ध करता येणार आहे. पितृपक्षातील सर्वपित्री अमावस्या हा सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण ही अमावस्या पूर्वजांना मोक्ष देणारी अमावस्या मानली जाते. ब्रह्मपुराणानुसार पूर्वजांच्या नावाने योग्य वेळी आणि ठिकाणी योग्य पद्धतीने केलेल्या नैवेद्यांना श्राद्ध म्हणतात. सर्वपितृ अमावास्येला कावळा, गाय आणि कुत्र्यांनाही अन्न तयार करून अर्पण केले जाते. यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. या दिवशी शुभ आणि शुक्ल योग तसेच सर्वार्थ सिद्ध योग आणि शिववास योग तयार होत आहेत आणि या शुभ योगांमध्ये जर आपण आपल्या पितरांच्या नावाने श्राद्ध, तर्पण तसेच दान केले तर त्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आहेत. त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये ओम पितृदेवाय नमः लिहायला विसरू नका.
सर्वपित्री अमावास्येला स्नान आणि दान करण्याला मोठे महत्त्व आहे, कारण या दिवशी सर्व पूर्वजांना तर्पण व श्राद्ध करून प्रसन्न केले जाते, ज्यामुळे त्यांचे आशीर्वाद मिळतात आणि पितृदोष दूर होतो. पितृपक्षाच्या काळात सर्व पूर्वज पृथ्वीवर राहतात आणि त्यांची मुले त्यांच्यासाठी श्राद्ध, नैवेद्य किंवा पिंडदान इत्यादी करतील अशी त्यांची अपेक्षा असते. यापैकी काही केल्याने ते तृप्त होतात आणि आशीर्वाद देऊन परत जातात. जे लोक आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत नाही त्यांना शाप मिळतो असे मानले जाते, ज्यामुळे त्यांच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. हिंदू धर्मग्रंथानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळं त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात, यालाच आपण पितृदोष म्हणतात. ज्योतिषशास्त्रात आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तींच्या पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या जीवनात निर्माण होतात. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, सर्व सुखसोयी असूनही मनातील असंतोष इत्यादी अडचणी निर्माण होतात. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या ह्या निर्माण व्हायला लागतात. आणि म्हणूनच सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांना प्रसन्न करण्याकरता काही प्रभावी सेवा आणि उपाय देखील करायचे आहेत. हा उपाय करण्याकरता आपल्याला सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, अंथरुणामध्येच आपल्या पितरांचं स्मरण करायचं आणि आंघोळीला पाणी हे काढायचं आहे. आंघोळी करता तुम्ही थंड किंवा गरम पाणी घेऊ शकतात. या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल आणि चिमूटभर काळे तीळ टाकून स्नान करायचं. यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे, पण या दिवशी चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहेत. आता सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आवर्जून आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं आहे. एक तांब्याचा लोटा घ्या, त्यामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल तसेच चिमूटभर काळे तीळ टाकायचे आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला सूर्यदेवांना अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. असं हे जल सूर्यदेवांना अर्पण केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तुम्ही व्रत देखील ठेवू शकता. तसेच आपल्याला आपल्या पितरांच्या नावाने तर्पण आणि पिंडदान सुद्धा करायचं आहे. तसेच या दिवशी जेवढी जास्त आपल्याला महादेवांची पूजा, सेवा, आराधना करता येईल तेवढी आपल्याला करायची आहे. तसेच या दिवशी श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं.
तसेच सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी आवर्जून आपल्याला गाय, कुत्रा आणि कावळा या तिन्ही प्राण्यांना घास हा ठेवायचा, कारण असं म्हटलं जातं पितृपक्षाच्या या पंधरा दिवसामध्ये आपले पित्र मृत्यूलोकातून या भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. अमावास्येच्या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या घराची संपूर्णपणे स्वच्छता करायची, जाळे जळमटे असतील ते काढून टाकायचे. आपल्याला आपल्या घराची लादी जी आहे ती स्वच्छ पुसायची. पुसताना त्यामध्ये गोमूत्र किंवा गंगाजल टाकायचं. तसेच आपल्याला चिमूटभर खडे मीठ टाकायचे, थोडीशी हळद टाकायची आणि पिवळी मोहरी टाकून आपल्याला संपूर्ण घर हे स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आणि असं हे जल जे आहे ते आपल्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला शिंपडून घ्यायचं आणि त्यानंतर एक स्वच्छ कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं आहे, कारण उंबरठा हे माता लक्ष्मीचं स्थान मानलं जातं आणि जेव्हा आपण असं हे हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्यावर करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडंसं कुंकू टाकून त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला गंध हे तयार करून घ्यायचं आणि या कुंकवाने आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध एक स्वास्तिक काढायचे. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला ज्या दोन दोन रेषा असतात त्या आपल्याला आवर्जून द्यायच्यात, कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिक हे श्री हरिविष्णूंचं आसन मानलं जातं. स्वास्तिकला माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं आणि जेव्हा आपण उंबरठ्यावर असं हे स्वास्तिक काढतो तर त्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तताही मिळत असते. आता जे स्वास्तिक काढले त्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा आपल्याला कुंकवाने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या उंबरठ्यावर अष्टलक्ष्मीचे स्वरूप सुद्धा काढायचं आहे. अष्टलक्ष्मी ही देवी लक्ष्मीची आठ रूपे जे विविध प्रकारच्या समृद्धी आणि कल्याणाचे प्रतीक आहे. आपल्याला उंबरठ्यावर सगळ्यात पहिली एक रेष ओढायची आणि आपल्याला बोलायचं आहे आदिलक्ष्मी. त्यानंतर आपल्याला दुसरी रेष ओढायची आणि म्हणायचं धनलक्ष्मी. तिसरी रेष ओढायची आहे म्हणायचं धान्यलक्ष्मी. चौथी रेष ओढायची म्हणायचे गजलक्ष्मी. पाचवी रेष ओढायची म्हणायचे संतानलक्ष्मी. सहावी रेष ओढायचे म्हणायचे वीरलक्ष्मी. सातवी रेष ओढायचे म्हणायचे विजयलक्ष्मी. आठवी रेष ओढायचे म्हणायचे आहे विद्यालक्ष्मी. अशा रीतीने आपल्याला अष्टलक्ष्मीची प्रतीक जी आहे ती आपल्या उंबरठ्यावर काढून घ्यायची आहेत. आता या अष्टलक्ष्मीच्या प्रतीकाला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. अशी ही अष्टलक्ष्मीची प्रतीक आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर काढल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते.
आता जो उपाय आपल्याला करायचा आहे त्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत, तसेच थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि असा हा तांब्या जो आहे तो आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायचा आहे. बाहेरनं जेव्हा तुम्ही आतमध्ये येतात तर जी तुमची उजवी साईड असेल तिथे तुम्हाला हा तांब्या ठेवायचा आहे. तांब्या डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडेसे तांदूळ ठेवा किंवा फुलाच्या पाकळ्या ठेवा, त्यावर आपल्याला हा तांब्या जो आहे तो ठेवायचा. त्या तांब्यावर आपल्याला एक प्लेट ठेवायची आणि त्यावर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून ठेवायचा. आता तुम्ही कणकेचा दिवा तयार करू शकतात की अगदी मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे. या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला मोहरीचं तेल हे टाकायचं आहे. आता हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि त्या प्लेटवर, ज्या तांब्यावर आपण प्लेट ठेवली त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आणि ह्या दिव्याची जी वात आहे ती आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायची आहे, कारण दक्षिण दिशा ही आपल्या पूर्वजांची दिशा मानली जाते. हा दिवा आपल्या पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला लावायचा आहे, कारण सर्व पित्री अमावास्येच्या दिवशी आपले पित्र ह्या भूतलावरून पुन्हा मृत्यूलोकी परत जात असतात आणि जाताना त्यांना प्रकाशाची वाट मिळावी म्हणून आपल्याला हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. आणि जेव्हा असा हा दिवा आपण आपल्या पितरांच्या स्मरणार्थ लावतो तर त्यामुळे ते प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. त्याचबरोबर जे आपण तांब्याभर पाणी ठेवलेलं आहे ते पाणीसुद्धा आपल्या पितरांनाच समर्पित आहे, कारण असं म्हटलं जातं पितृपक्षाच्या या काळात आपले पित्र या भूतलावर येतात आणि ते आपल्या उंबरठ्याच्या बाहेर येऊन थांबलेले असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करायचं आणि अशी ही सेवा केल्यामुळे आपले पित्र हे तृप्त होत असतात. त्याचबरोबर जर तुम्हाला कुशागवत भेटलं तर आवर्जून ते तुम्हाला घेऊन यायचं आहे. त्याची एक जुडी तयार करायची, ज्याप्रमाणे आपण दुर्वाची जुडी तयार करतो तशीच त्याची जु-, जुडीही तयार करायची आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर तुम्ही डाव्या साईडला किंवा उजव्या साईडला ठेवू शकतात. शिवमहापुराणामध्ये असं म्हटलेलं आहे, जेव्हा आपण सर्व पित्री अमावास्येच्या दिवशी असं कुशागवत आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवतो तर त्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.